राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झाल्याबद्दल सुनेत्रा अजित पवार यांचा पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. सत्कारापूर्वी सुनेत्रा पवार यांनी टिळकवाड्यात गणपतीचं दर्शन घेत टिळकांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. ढोल ताशाचा गजर आणि जेसीबीतून केलेली पुष्पवृष्टी अशा वातावरणात सुनेत्रा पवार यांचं भव्य स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहराच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष दीपक मानकर, कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख, भाजपा शहराध्यक्ष धीरज घाटे, शिवसेना शहराध्यक्ष प्रमोद भानगिरे, रिपाईचे मंदार जोशी, बाळासाहेब बोडके, बाबा धुमाळ, सनी मानकर, जयदेव इसवे, रामदास गाडे, करीमला लाला शेख, अतुल वाघ, संगीता बराटे, गौरी जाधव, स्वाती गायकवाड, दत्ता सागरे यांच्यासह शहरातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुनेत्रा पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आज मी आपल्या सर्वांनाच धन्यवाद देते. मला राष्ट्रवादी पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली. राष्ट् राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांनीच या माझ्या पदासाठी भरभरून सर्वांनीच मान्यता दिली आणि आज आपल्यासमोर मी एक खासदार म्हणून इथे उपस्थित होण्यासाठी सर्वांनी सर्वांचं पाठबळ आहे आणि आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते. राज्यसभेचे खासदार म्हणून मला निवडून देत असताना आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, ज्या ज्या सर्वच तळागाळातल्या जनतेने माझ्या या पाठिंब्यासाठी, या निवडीसाठी तळमळीने प्रयत्न केलेत, त्या सर्वांचाच मी सुरुवातीला आभार मानते. आज माझ्या निवडीबद्दल राष्ट्रवादी पक्षाच्या या पुणे जिल्ह्यातल्या सर्वच माझ्या पदाधिकाऱ्यांनी जो माझ्या स्वागताचा इथे उत्साह ठेवलेला आहे, त्या माझ्या सर्वच कार्यकर्त्यांचा आजचा हा उत्साह बघूनच माझ्या या पुढील काळातील ऊर्जेसाठी, माझ्या भरभरून कामासाठी ही ऊर्जा हीच माझं मला बळ देणारी असणार आहे आणि या ऊर्जेवरच मी माझं पुढचं काम करणार आहे. आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये लोकसभेसाठी प्रचार करत असताना अनेक गोष्टींचा मला ज्या ज्या मतदारसंघामध्ये फिरत असताना अनेक गोष्टी जाणवल्या आणि आपल्याला माहिती आहे की बारामती मतदारसंघामध्ये माझं एकच ध्येय होतं की बारामती विधानसभा मतदारसंघासारखाच विकास इतर तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये करण्यासाठी माझा नेहमीच प्रयत्न असणार आहे आणि इथून पुढच्या काळातही त्या पद्धतीने काम करण्यासाठी मला माझी जनता बळ देईल यावर माझा विश्वास आहे.
नाही, राज्यमंत्री केंद्रात मंत्री व्हायला आवडेल.
नक्कीच कुठलीही चांगली काम करण्याची संधी असेल तर आपण त्या संधीचं सोनं करण्यासाठी माझे नक्कीच प्रयत्न असतील. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आम्ही जिथे जिथे जात होतो तिथे प्रतिसाद अतिशय चांगला होता, पण जनतेचा कौल हा मान्यच करावा लागेल आणि आम्ही सगळेजणच आत्मपरीक्षण करत आहोत. नक्कीच काय घडलं असेल याची आम्ही सगळेजण कारणमीमांसा करत आहोत आणि नक्कीच त्याच्यावरती आम्ही सगळेजण मिळून तोडगा काढू. माझ्या पक्षातील लोकांचा हा <laughs> मोठेपण आहे की त्यांना माझ्याकडून भरपूर अपेक्षा आहेत आणि मला असं वाटतं की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचं सोनं करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न करेन. आपल्याला माहिती आहे की आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे आम्ही याच्यावरती सगळेजण विचारमंथन करत आहोत, आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही याच्यावर नक्कीच विचार करून पुढचंही वाटचाल करू आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही दिसणार नाही.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय तुमचे प्रयत्न असणार आहेत का? काय तुमच्याकडनं फेरबदल केले जाणार आहे का? आढावा घेतला जाणार आहे?
नक्कीच सगळेजण मिळून आता पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, त्यांचे सर्वच वरिष्ठ नेते सगळेजणच हा हे सगळं ठरवतील आणि याच्यावरती पुढची वाटचाल करेल.
ताई, खरं तर असं बोललं जातं बारामतीत की लोकसभेला सुप्रियाताई आणि विधानसभेला दादा असं चित्र आहे. तरी पण आता काही जण नवीन दादा म्हणून इच्छुक राहिलेत, उमेदवारी लढायची म्हणतायत, तुमच्याच घरातले आहेत. काय?
मला असं वाटतं की प्रत्येकाला इच्छा असायला पाहिजेत, इच्छा असाव्यात, शेवटी जनता ठरवेल काय करायचं ते.
रोहित पवार म्हणते की अजित पवारांचा विश्वास नव्हता, सहकारी सोडून जातील, त्यामुळे खासदारकी ती घरातच द्यावी लागली.
ते त्यांना वाटलेला प्रश्न आहे, त्याच्यामुळे आपण त्यांनाच विचारलेलं बरं राहील.
निलेश लंके जे खासदार आहेत, आत्ताच खासदार म्हणून आलेले आहेत, आज ते एका काल एका गुंडाला जाऊन भेटलेले आहेत, त्याच्यावरनं आता बराच वाद निर्माण झालेला आहे. ज्यावेळेस पार्थ पवार त्या भेटीला गेलेले होते तेव्हा याच गटाकडून मोठ्या प्रमाणात टीका करण्यात येत होती, मात्र आता त्यांचेच खासदार आहेत ते सुद्धा तिथं भेटून आलेले आहेत.
आता आपल्याच माध्यमातून हे रान उठवलं गेलं होतं, पण मला असं वाटतं की एवढं पार्थ पवारांवरती रान उठवलं गेल्यानंतर हा व्यक्ती कोण आहे हे नक्कीच सगळ्यांनाच माहिती होतं. त्याच्यामुळे परत ही घटना घडली याची कारण मीमांसा मला वाटतं की याचं विचारमंथन झालं पाहिजे.
कारण की वहिनी या राज्यसभेच्या खासदार व्हाव्यात हा पहिला ठराव पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं याच ठिकाणी करण्यात आला आणि आज याच ठिकाणी वहिनींचा सत्कार करणाऱ्या वहिनींचा सत्कार आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या संपूर्ण वातावरणामध्ये वहिनी कार्यकर्ता खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला ऊर्जा मिळालेली आहे. तुम्ही आपल्या जीवनक्रमामध्ये चाळीस वर्षाचा जो कार्यभाग दादांबरोबर सांभाळलेला आहे सामाजिक बांधिलकीचा, आणि तो वसा जपण्याची संधी पुनश्च एकदा आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं मिळालेली आहे. मी अधिक काय बोलणार नाही, परंतु पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की आपल्याला वहिनींना या ठिकाणी या सदिच्छा देत असताना तुम्ही सगळ्यांनी देखील वहिनींची पाठराखण या ठिकाणी करावी आणि चांगलं काम करत असताना केंद्रातल्या राज्यमंत्री देखील वहिनींनी व्हावं ही अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची देखील या ठिकाणी आहे.